आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. बिहारमध्ये मतदार याद्यांची विशेष सखोल फेरतपासणी करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय माल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याचं कामकाज आजपासून सुरू होत आहे. आज पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. राष्ट्रीय सुरक्षा आणि परराष्ट्र धोरण या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना घेरण्याची तयारी विरोधक करत असून केंद्र सरकारही त्यास प्रत्युत्तर देण्यास सज्ज आहे. पक्षश्रेष्ठींचा विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्यावर अधिक विश्वास असल्याने महापालिका निवडणूक पार पडेपर्यंत मुंबई भाजप अध्यक्षपदाची सूत्र त्यांच्याकडेच कायम ठेवावीत असा पक्षाचा कल आहे. पण शेलार यांना तिसऱ्यांदा दिलेल्या अध्यक्षपदाची मुदत संपल्यानंतरही चौथ्यांदा त्यांच्याकडे जबाबदारी देणं हे पक्षाच्या शिस्तीला धरून होणार नाही. त्यामुळे निवडणूक काळात या पदावर कोणाची नियुक्ती करायची याबाबत भाजपमध्ये तिढा आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईत राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांपैकी तब्बल 26,34,000 जणी आता विविध कारणांनी अपात्र ठरल्यात. धक्कादायक बाब म्हणजे 14,298 पुरुषांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. अपात्र लाभार्थींमुळे वर्षभरात सुमारे 4,800 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. राज्याच्या राजकारणात महत्वाचे स्थान राहिलेल्या पुसद येथील नाईक घराण्यात अखेर राजकीय फूट पडली आहे. माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचे बंधू माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव ययाती नाईक यांनी वडील आणि कुटुंबियांच्या तीव्र विरोधानंतरही भाजपमध्ये प्रवेश घेतलाय. विशेष म्हणजे त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल प्रदेश कार्यकारिणीकडून अद्याप कुठल्याही सूचना भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना प्राप्त झाल्या नसल्याने या प्रवेशाबाबत अनेक चर्चा राजकीय गोटात सुरू आहेत. पुण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी केवळ 12 तासांच्या कालावधीत 4 मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पाडल्यात. 2 वेगवेगळ्या शहरातील रुग्णालयांमधील मृतदात्यांकडून मिळालेल्या 4 मूत्रपिंडांचे यशस्वी प्रत्यारोपण 4 रुग्णांवर करण्यात आलं. यामुळे अवयव प्रत्यारोपणाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांना नवजीवन मिळू शकले.
राज्यात 11वी प्रवेशाची प्रक्रिया यंदा प्रथमच ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. मात्र हे अर्ज भरताना अनेक विद्यार्थ्यांनी चक्क गुणपत्रिका आणि जात प्रमाणपत्राच्या जागी इमोजी टाकले आहेत किंवा कोणती ना कोणती छायाचित्रे जोडली आहेत. या करामतींमुळे प्रवेश प्रक्रियेत अडचणी निर्माण होत असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. भारतातील सर्वात मोठी टेक कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसने म्हणजेच TCSने तिच्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी 2% कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे पुढील वर्षभरात 12,000हून अधिक कर्मचाऱ्यांना नोकरी गमवावी लागणार आहे. यात बहुतेक करून मध्यम आणि वरिष्ठ स्तरावरील कर्मचारी असतील असे सांगितलं जात आहे. फिलिपिन्समध्ये झालेल्या 36व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भारतीय संघाने 2 सुवर्ण आणि 2 रौप्य अशी एकूण 4 पदके पटकावली असून या संघात मुंबईतील वेदांत साखरे याने सुवर्णपदक पटकावलंय. होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राने ही माहिती दिली असून 20 ते 27 जुलै दरम्यान फिलिपिन्समधील क्युझॉन येथे आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड झाली. यंदाच्या स्पर्धेत 77 देशातील 298 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मँचेस्टर कसोटीनंतर भारतीय संघाने 5व्या कसोटीसाठी सुधारित संघ जाहीर केलाय. इंग्लंड विरुद्धच्या 5व्या कसोटी सामन्यापूर्वी भारतीय संघाला मोठा धक्का बसलाय. टीम इंडियाचा स्टार फलंदाज ऋषभ पंत दुखापतीमुळे मालिकेतून बाहेर पडलाय. मँचेस्टर कसोटीतील फलंदाजी करताना पंतच्या पायाला दुखापत झाल्याने फ्रॅक्चर झालं होतं. गौतम गंभीरने सामन्यानंतर पत्रकार परिषदेत ऋषभ पंत मालिकेबाहेर पडल्याचं सांगितलंय आणि BCCIने देखील याबाबतचं अपडेट दिलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.